हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Vaibhu chi duniya या यूट्यूब चॅनलमध्ये. गाईज, तर मी घरून निघालेली बोईसरला जाण्यासाठी, पण मी घरून काहीच शूट नाही केलं, पटापट निघाली. सकाळ सकाळी माहिती आहे तुम्हाला किती धावपळ होते. आणि हा आमचा तिलसाला पोचली मी, तर मी तिथूनच व्लॉगिंग स्टार्ट केली, कारण पूर्ण दिवस मला व्लॉग टाकायचाच आहे. डेली रुटीन व्लॉग केलं आहे मी. तर आता मी विचार केला आहे रोज व्लॉग टाकेन, रोज व्लॉग टाकेन. त्यामुळे नंतर मग मी पोचली बस स्टँडला. बसची झाली खूप वेळ वाट बघितलेली मी काल, खूप वेळ मला वाट बघावी लागली. मी वाट बघून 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 कंटाळा पण आलेला मला, पण मी काहीच करू नव्हती शकत.
तर गाईज, मला फायनली बस भेटलेली आहे आणि आता मी चालले बोईसरला, ऑफिसला जायचं आणि त्यात मला लेटसुद्धा झाले, बस लेट आली त्यामुळे. तर आता मी चालले आणि मला एवढी हे झालं आहे ना का माझी खिडकी पण अशी मला भेटली का जी बंदच होत नाही, ती ओपनच राहते, त्यामुळे खूप थंडी लागते. आता मी काहीच करू नाही शकत कारण बस फुल पॅक आहे. सो मला नंतरच काहीतरी करावं लागेल. तर गाईज, फायनली आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. भाऊ आलाय मला घ्यायला. माझ्या आवाज ठिकाणी माहीत नाही कारण मी स्कार्फ बांधून घेतले, कारण थंडी खूप आहे. मला तरी लागते थंडी, त्यामुळे मी तोंड बांधलंय. आजचा अख्खा दिवस तुम्हाला नीट काय ब्लॉग दिसलेला नाही आहे, कारण मी घरून घाईघाईत निघाली, नंतर मग जाऊन गेलो शूट करायचं, त्यामुळे. आता चालले मी घरी. घरी जाता जाता काय, घरी जाऊन काय तुम्हाला दाखवायला भेटेल ते मी नक्की दाखवेन. काय नाही, जाऊन जेवण बनवणार आहे तेच तुम्हाला मी दाखवेन, बाकी काय नाही. सबस्क्राईब करा काही चॅनल, लाईक शेअरसुद्धा करा. शेअर जास्तीत जास्त करा, लाईक शेअर करा जास्त, सबस्क्राईब तर आपोआप होतीलच, फक्त शेअर करा चॅनलला. आणि आता लाईट्स आहेत त्यामुळे पटकन तुमच्याशी बोलून घेतला, नाही तर नंतर अंधार होईल रस्त्याला. म्हणून आता मी तुम्हाला काही करू शकत नाही, नंतरच भेटते. आमच्या इकडचा सर्कल बाबासाहेब आंबेडकर यांचा होता तो. त्याच लाईनला आमच्या इकडे सगळे शोरूम आहेत, पण आमच्या या लाईनला शोरूम नाही आहे. चालली घरी.
तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, घरी जाऊन तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलं बघायला भेटेल. तर गाईज, मी फायनली घरी पोचलेली आहे. तर थोडीशी फ्रेश वगैरे होईन. कपडे नाही चेंज करणार मी, कपडे नंतर चेंज करते. तर तुम्ही बोलाल का जेवण बनवताना पण कपडे पण नाही चेंज केले ना काय नाही केले, पण मी सगळं झाल्यावर मला फ्रेश व्हायला आवडतं. त्यामुळे तर आता फक्त हातपाय वगैरे धुवेन ना, जेवण बनवेन. तर आता आम्ही बनवते पालक डाळ आणि भात. तर मी पोचले तेच अपडेट तुम्हाला द्यायचं होतं मला, कारण आजचा व्लॉग काहीच नाही झालेला. 4-5 मिनटाचा पण असेल तरी चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण मला व्लॉग शूट करायला टाईमच भेटला नाही आज. आणि मी ठरवलं आता मी डेली व्लॉगिंग करणार आहे, त्यामुळे मला व्लॉग करावाच लागेल काय पण झालं तरी. म्हणून मी आता आले तर मी जेवण बनवते. डाळ आणि भात करायचं आहे ना, लोणचं आहे, खारोड्या कुरड्या काय असेल तर तळेन आणि मग आम्ही तेच खाऊ. तसं पण मंगळवार आहे आज, कधी कधी पाळते कधी कधी नाही पाळत, माझं फिक्स नसतं कधी पाळायचं कधी नाही पाळायचं ते. आणि मम्मी माझ्यासाठी ही चेन आणलेली आहे, तुम्ही बघितली असेल, माझी Vaibhuchi चेन दिसत नसेल व्लॉगमध्ये, तर मम्मीने मला नवीन चेन आणले, त्यामुळे मम्मी बोलली ही घाल, तर मग मी घातले. त्या पटकन असं जेवण बनवते. इच्छा तर नाही काय बनवायची, पण पोटासाठी बनवावं लागेलच, त्यामुळे मी आता बनवते पटपट. जेवण बनवता बनवता तुम्हाला भेटते सुद्धा, घाबरू नका. जर तुम्ही बोलाल काही नुसती जेवण बनवते का नाही काय माहिती, जेवते का नाही ते पण नाही माहिती, नुसती सांगते. त्यामुळे आज तुम्हाला मी दाखवेनच मी जेवण बनवते ते. माझी जरा सेल्फी स्टिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. सेल्फी स्टिक बनवली माझी, दाखव मग असेल तुझ्याकडं तर. माझी सेल्फी स्टिक कुठे माहीत नाही मला, म्हणजे माझा स्टँड जर तो असला का मला व्लॉगिंग करायला सोपं पडतं. ती बनवलेली आहे भाऊनी. सो मी आता तुम्हाला जेवण बनवताना पण भेटू शकते, तर तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. तर फायनली माझी सेल्फी स्टिक झालेली आहे आणि मी आता अशी रेकॉर्ड करू शकते. तर तुम्ही माझ्यासोबत
बॅक कॅमेराने रेकॉर्ड कर ना, आम्ही गेलतो ना तिकडे त्र्यंबकला.
नाही, ते सगळे बॅक कॅमेरानेच रेकॉर्ड करते. हे बघा, मी कुकरला भात लावते आता आणि भाऊने इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. मी पण कुकरला भात लावते. आता पालक वगैरे कापेन.
कुकरला भात कसं आहे, कुकरला भात लगेच होतो, त्यामुळे मग मी कुकरलाच लावते. त्याला एवढी झंझट करावी नाही लागत कुकरला असला का. आणि त्यासोबत मी चिवडासुद्धा खाते जेवण बनवता बनवता. आणि नंतर काय सांगता येत नाही. तर मी तुम्हाला फक्त भात टाकताना दाखवलेलं आहे. तर आता मी भाजी वगैरे डाळ बनवलेली आहे आणि आता मी जेवून घेते. 9:30 झालेले आहेत. मी शेपू वगैरे साफ करत बसले सकाळच्या डब्याचे, तर तिथपर्यंत टाईम झाला. आता मी जेवते मस्त आणि मग भांडी घासून झोपून जाते. तुम्ही मला नंतर बोला माझ्यासोबत. तुम्ही तर काही कमेंट करतच नाही आहेत, तरी पण मी तुम्हाला सांगते, पण तुम्ही काही कमेंट नाही करत. सो काय नाही, हो हो येतीलच, हो हो सगळं होईल. बघू कधी होतं ते इम्पॉर्टंट आहे. सो मी जेवल्यानंतर तुम्हाला भेटते.